करता आपल्याला वायसीएमला पाठवलं जातं. या ठिकाणी महिलांच्या ज्या प्रसूती आहेत, थोडी जरी क्रिटिकल वाटली की त्याच्यावर उपचार करायच्या ताजात सर्पदंशासारखा विषय असेल तातडीनं दुसरीकडे वर्ग करतात. हा तालुका ग्रामीण रुग्णालय आहे, यामध्ये सगळ्या प्रकारच्या व्यवस्था असताना सुद्धा आज या ठिकाणी रुग्णालाही उपचार नाकारले जातात. इथे जे डॉक्टर आहेत ते कर्तव्यात कसूर करतात, हलगर्जीपणा करतात आणि त्याच्यामुळं अनेकांचे प्राण गेले. प्रसूती करत असताना बेजबाबदार राहणं, चुकीच्या पद्धतीने प्रसूती केल्यामुळं मूल दगावलेलं सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा यांच्यावर कुठल्या प्रकारची शासकीय कार्यवाही होत नाही. यांच्या मनाला येतील जमेल त्यावेळेला रुग्णाला द्यायचं, मनाला येईल त्यावेळेला घरी जायचं, अशा प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जाते. मग असे जे कोणी डॉक्टर आहेत, जे कर्मचारी आहेत, जे वर्षानुवर्षे या ठिकाणी ठाण म्हणून आहेत, त्यांच्या संदर्भात शासनाने कारवाई करावी याकरता पप्पू बनसोडेच्या नेतृत्वाखाली हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले, सर्व पक्षीय विचाराचे आहेत. मग त्यामध्ये आर पी I असेल, राष्ट्रवादी असेल, इतर सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील गायकवाड असतील, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्या सगळ्यांचा उद्देश एवढाच आहे, इथल्या अधिकाऱ्याशी त्यांचं कुठेही वाकडं नाही, त्यांची कुठली दुश्मनी नाही, पण अधिकारी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करतात आणि त्याच्यामुळं रुग्णांना जो त्रास होतो, रुग्ण या सगळ्या कार्यकर्त्याकडे जातात, आपल्या व्यथा मांडतात आणि त्यांच्या व्यथा ऐकून ज्या वेळेला कार्यकर्ते या ठिकाणी येतात त्यावेळेला इथले अधिकारी बेजबाबदार उत्तरं देतात. चुकलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करायच्या ऐवजी त्याला पाठ त्याची पाठराखण केली जाते. मागच्याच आठवड्यामध्ये जगताप नावाचे डॉक्टर आहेत, त्यांनी चुकीच्या पदाला बेजबाबदारपणाला उत्तर दिले. जगतापांचा इतिहास अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. ते कामावर दारू पिऊनच येतात, अनेक वेळ ते नशेमध्ये असतात आणि असा माणूस जर या ठिकाणी उपचार करणार असेल तर तो रुग्णाच्या जीवनाशी खेळतोय असं म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. आणि हे सगळं वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा त्याची पाठराखण केली जाते, बेजबाबदार डॉक्टरची पाठराखण केली जाते आणि म्हणून त्याची पाठराखण करणाऱ्या वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्यावर शासनाने तातडीने कार्यवाही करावी.
अनेक वर्ष ठाण मांडून बसलेले जे डॉक्टर आहेत, ते कर्मचारी आहेत, त्यांची तातडीने या ठिकाणी हकलपट्टी व्हावी अशा प्रकारची मागणी आज आम्ही या माध्यमातून करतोय. या कार्यकर्त्यांनी कुठलीही चुकीची गोष्ट केलेली नाही, कुठलीही चुकीची गोष्ट सांगितलेली नाही, परंतु अधिकाऱ्यांची जे कर्तव्यात कसूर होत आहे, जी चूक होत आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केल्यानंतर या कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, आवाजच्या भाषेमध्ये आरेरावी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. कोणी जर जातीचा फायदा घेत असेल, कोणी जर पदाचा फायदा घेत असेल आणि कुणावर कारवाई करायची धमकी देत असेल, तुम्हाला पाहिजे ती कारवाई करा, त्या सगळ्या कारवाईला आम्ही सामोरे जायला तयार आहोत. ही मोगलाई माजलेली नाही, हे कायद्याचं राज्य आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर करणार आणि लोकांना तुम्ही दम देणार की तुमच्यावर कारवाई करतो, अमकं करतो, तमकं करतो, तुम्हाला हवं ते सगळं करा, तुमची इथून मागची सगळी लफडी सगळी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कार्यकर्त्याला साधा धक्का जरी लागला तर त्याच्याकरता वाटेल ते करण्याची माझी तयारी असते. आणि म्हणून आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या करता मी आवर्जून या ठिकाणी आलो आहे. मी प्रशासनाला या निमित्तानं आवर्जून सांगतोय, आपल्या चुका सुधारा. तुम्ही लोकांना दडपशाही करून, लोकांना भीती दाखवून तुमच्या चुका लपवण्याचं काम करणार असेल ते आम्ही कदापि शक्य करणार नाही. कारण या ग्रामीण रुग्णालयाकरता जे जे काही लागेल ते मी माझ्या कार्यकाळात आणलेलं आहे आणि मदत केलेली आहे. आज तुम्ही मात्र कुठल्याही गोष्टीचा नीट वापर करत नाही आणि वरती तुम्ही दादागिरी करणार असाल तर तुमची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही, हे सांगण्यासाठी मुद्दाम मी या ठिकाणी आलेलो आहे. माझी कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे, तुम्ही सदनशील मार्गाने लढा. दिलीप मोहिते तुमच्या पाठीशी आहे. चुकीच्या पद्धतीने कुठल्याही अधिकाऱ्याला तुम्ही बोलू नका. चुकीच्या पद्धतीने दादागिरी आपल्याला करायची नाही. आपल्याला माहिती आहे की हे किती वाजता येतात, किती वाजता जातात, रजेचे खोटे अर्ज कोण ठेवतं, वरिष्ठ अधिकारी आला तरच तो अर्ज पुढे केला जातो, कोण या ठिकाणी मग इथला औषधाचा कसा भ्रष्टाचार होतो, या सगळ्या गोष्टीची आपल्याला कल्पना आहे. योग्य वेळी आपण त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी काढू आणि या बेजबाबदार अधिकाऱ्यांना त्यांची त्यांची जागा दाखवू, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आपल्या आंदोलनाला माझा सक्रिय पाठिंबा राहील एवढं या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण विद्यार्थी संघटना असेल किंवा सर्व पक्षीय घटक एकत्र आलेला आहेत. एकत्र येण्याचं कारण म्हणजे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारची वैद्यकीय अधिकाऱ्यांची दिरंगाई चालत असते. इथं येणारा समाज हा अतिशय गरीब समाज म्हणलं तरी काही वावगं नाही. कातकरी समाज असेल, ठाकर समाज असेल, आदिवासी महादेव कोळी समाज असेल आणि किंवा मागासवर्गीय समाज असेल, हा समाज या ठिकाणी हॉस्पिटलला येत असतो. हॉस्पिटलला आल्यानंतर एखाद्या पेशंटचं डोकं जरी फुटलं तरी इथले अधिकारी आहेत डॉक्टर, ते पेशंटचं डोकं फुटलं तरी पुढं पेशंटला वायसीएमला रेफर करतात. जर आज ग्रामीण रुग्णालय चांडोली हे जरी नाव असलं तरी हे अतिशय शहराच्या हाकेवरचं गाव आहे. जे शहरीकरण म्हणलं तरी काही याच्यात वावगं नाहीये. आज जर सरकारी दवाखान्याला माझे आपले आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रामा केअर असेल, बाकीच्या गोष्टी असेल, एवढ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात उभारून दिल्यात. जर या ठिकाणी डोकं फुटलेल्या पेशंटला वायसीएमला पाठवलं जात असेल तर आमदारांनी आतापर्यंत जो निधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खर्च केलाय हा निधी गेला कुठं? आणि या निधी या निधी मागं इथल्या सरकारी दवाखान्यातले असतील किंवा माजी जे अधिकारी होतील यांनी कुणी भ्रष्टाचार केलाय या बाबतीत आम्ही पुन्हा एकदा एक मोठं आंदोलन घेणार आहे. आणि या निधीचा आणि या हॉस्पिटलमध्ये जो काळा कारभार झालेला आहे, आपला ग्रामीण रुग्णालय चांडोली असेल किंवा खेडची पी एस सी असेल, या ठिकाणी लोकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे. आज आम्ही उभं राहिलोय, आमच्या घरचे इथं हॉस्पिटल येत असतील किंवा जे येतात आदिवासी ठाकर, आमची वाघे वस्ती असेल, कातकरी वस्ती असेल, हे पण एक आमचे कुठे ना कुठे नातेसंबंध ते हॉस्पिटल येतात, त्यांना अतिशय एवढी तुच्छ वागणूक दिली जाते या ठिकाणी. माझं एवढंच म्हणणं आहे, इथं असलेले शासकीय कर्मचारी जे आहेत हे आमची सेवा करण्यासाठी किंवा गोरगरिबांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आहेत, त्यांनी सेवाच करावी. इथं येणाऱ्या गरीब माणसाला कोणत्याही प्रकारची दादागिरीची भाषा केली नाही पाहिजे. आमच्यावर केली ठीक आहे, आम्ही भक्कम आहे त्या गोष्टीसाठी. उद्या एखादा गुन्हा जरी झाला आमच्यावरती तरी आम्ही समाजासाठी तो गुन्हा घेऊ. पण येत्या काळात जर या ठिकाणी पुन्हा एकदा काही चुकीचं चुकीचं घडलेलं दिसलं की शंभर टक्के आम्ही पुन्हा एकत्रित येऊ आणि या ठिकाणी सरकारी ग्रामीण रुग्णालय असेल, आळंदी असेल, चाकण असेल किंवा गुढे असेल, आंबोली असेल, निघोजे असेल, कुठलाही ग्रामीण रुग्णालय असेल किंवा कुठलीही पी एस सी असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता ह्या वेळेस तर आम्ही मॅडमने आमच्या मागण्या पूर्ण केल्यात असं त्यांनी सांगितलंय, त्याच्यामुळे आम्ही आक्रमकता कमी केलेली आहे. त्याच्यामुळे जर येत्या काळात जर आम्हाला चुकीचं काही वाटलं तर शंभर टक्के सर्व विद्यार्थी संघटना असेल किंवा सर्व सामाजिक संघटना असतील किंवा सर्व पक्षीय संघटना असतील यांच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
आणि नक्कीच न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय लोकशाही.
सोहळा कोणताही असो, अत्यंत अल्पावधीमध्ये लोकप्रिय ठरलेलं खेड तालुक्याच्या हृदयातील एकमेव नाव सुनीती ज्वेलर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या सोने व चांदीची आभूषणं उपलब्ध, तीही तुमच्या पसंतीनुसार. तर मग उशीर कशाला हवाय? एकदा भेट द्या आणि तुमचा सोहळा आनंददायी करा. आमचा पत्ता सुनीती ज्वेलर्स, आंबेठाण चौक, चाकण. संपर्क आठ सहा शून्य पाच शून्य नऊ सहा शून्य नऊ सहा.